Bye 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 कर, बाय बाय.
चल, मी चाललो,
माझ्याकडे माझ्याकडे
चला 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 चला.
मी चाललो.
घे ना, थांब ना.
नाही नाही आले
अरे माझं
आता तुम्ही घ्या बरं, आता येते का बघू.
बाबू, या बाबू, चला चला.
नाही
अरे तिला माहित आहे, चालले भूम चालले ना बाबू. हा चला. अरे चला
नाही नाही नाही,
चला चला चला
आता कुठली येणार आहे ती?
चला, ये ये, चल, जाऊ नको, चल बाबू, जाऊ नको तू, आम्हाला सोडून नको जाऊ.
जा ना तू.
चला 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 चला.
तिला माहिती आहे
कशाला ग?
तिला माहिती आहे, बरोबर माहिती आहे.
की तू पण लाल झाली पूर्ण.
आणि काल रात्री प्रथा आणि कल्याणी आल्या आणि आज आम्ही कुठे चाललो लगे यायला यायला. हा, तिला माहिती आहे मी चाललोय ना बाहेर. थांब ना आता आजीकडे, आजीकडे बघ. ए बघ, ए बघ, यायला बघ किती.
रडायलाच डायरेक्ट. तो आजी आली, जा आजी सोबत.
आता आजी, हा आजी बघ,
तू आजी स्मरण
ये माझ्याजवळ ये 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 माझा बाबू, ये ये.
स्मरण लाव.
अय इकडे तर बघ, ये ये. वाव.
प्रथा, तुमच्या आजी बूम बूम.
बघ ती बघ, तिला यायचंय, तिला माहिती आहे.
प्रथा बूम बूम.
तिला घेऊन चल, आजीला घेऊन चल.
टाटा टाटा.
आजीला सांग, आजी चल.
चल प्रथा, चल प्रथा, माझ्या बरोबर, माझ्या बरोबर येते प्रथा.
आजीला बोललो.
ए बाबा, ए एक साईडने आजी घेणार, एक साईडने मी घेणार.
हा
बघ,
प्रथा तू पण कर.
कोणाकडे जाते? अशी कोणाकडे जाणार?
ये ये ये.
ये माझ्या प्रथा प्रथा
कोणाकडे? गाडी पाहिजे तिला.
गाडी कोणाकडे नाही, फक्त गाडीत बसवा.
प्रथा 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 ए बाबू बूम बूम.
जा आता.
चलो दीदीकडे आली.
हा,
दीदीने कपडे घातले तर नवीन नाही,
नाही
जग मारला.
आली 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 प्रथा
माझ्याकडे येते. ये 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 ये, आपण जाऊया.
जा आजीकडे, आजीकडे जा. आजी भूर चालली आहे, आजी भूर
ये चल.
आजीचे
चालली आहे.
ये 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 ये
कपडे तर जुनेच आहेत.
प्रथा आता माझ्याकडे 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 ये ना.
ये ये.
आता माझ्याकडे, माझ्याकडे चल
अरे बाबांकडे, बाबांकडे
बाबांकडे.
चल चल ये लगेच. <laughs> तिला माहिती आहे, हाच माणूस घेऊन जाईल.
घेऊन जाणार.
तर आम्ही, मी, कल्याणी, ओवी आणि प्रथा चाललोय आता ठाण्याला.
हो
रंजिता ऑलरेडी ठाण्याला गेलेली आहे, काल तुम्ही पाहिलात. भेटूया 2 दिवसांनी.
हो,
चलो मस्त.
आणि बोलतो मी कशी दिसते?
छान दिसते.
आता ही राहते का नाही गाडीमध्ये माहिती नाही, बघूया. चल बरं,
झोपेल तर बरं आहे.
खिडकी नको उघडी ठेवू हा हवेला.
चला निघूया आपण.
बाय आजी,
बाय बाय करते बघ, म्हणजे मला कुठेतरी घेऊन चला. बाय, सावकाश जा हा.
येतो आम्ही. प्रतीकला सांभाळ, प्रतीकला सुट्टी नाही म्हणून आजीला पण सुट्टी नाही.
हो
2 दिवस येतो आम्ही, 2 दिवसात. हा, ती कुठे गेली छोटू?
हो हो, सावकाश जा. बाय बाबू, बाय बाबू.
बाय.
ओवी,
चला
बाय आजी, बाय आजी.
प्रथा, ओवी, कल्याणी, बाय बाय बाय. रोहन सावकाश.
हो, आणि 1 तास झालेला आम्ही इथे ट्रॅफिकमध्ये फसलोय. घरापासून फक्त अर्धा तास पुढे आलोय, 1 तास होऊन गेलाय. काय करावं सुचत नाही. ओवीने ऍडजस्टमेंट केली आणि प्रथाला बघा,
ही नुसती खाली फेकते ना, मी उचलून.
कुठे गेली ती? आवाज किती आहे तिचा आज?
प्रथाने झोप काढून उठलीये.
मस्त,
प्रथा नुसती खाली फेकते, मी टिश्यू पेपर नुसते उचलून येते.
तिला पत्ताच नाही ट्रॅफिकमध्ये किती वेळ गेला. मस्त झोपलेली. हे बघा,
अरे
डायरेक्ट दोन तुकडे करून टाकले.
आता दोन्ही उचलून दे सांगते तिथे.
आता एक तास अजून गेला ना इथे ट्रॅफिकमध्ये तर घरी परत जाऊया, मतलबच नाही मग जाण्याचा पुढे.
अरे परत फाटलं.
आणि किती किलोमीटरची लाईन आहे पुढे माहिती नाही आहे. हा ट्रक पण इथे बंद पडलाय, हा बघा, हा ट्रक इथे बंद पडलाय आणि सगळे लाईन लाईन लाईन. पुढे नदी आहे आणि नदीच्या वरती ब्रिज आहे, त्याच्यावर पूर्ण ट्रॅफिक झालंय. 1.5 तास झालेला आहे, आम्ही अजून ट्रॅफिकमध्येच आहोत. ह्या साईडने हळूहळू गाड्या जात आहेत, ही साईड हल्ली पण नाही आहे. 1.5 तास, शेवटचा अर्धा तास वाट बघणार, नाही तर मग घरी परत. काय कल्याणी? कारण प्रथाला भूक लागणार. जवळपास 2 तास झालेत घरातून निघून आणि घरापासून आम्ही अर्धा तासावर आहेत फक्त. आणि प्रथा मला वाटत नाही राहील असं. हे बघा, आता मोबाईलमध्ये गाणी वगैरे दाखवून कल्याणी जरा करते टाइमपास. तर अर्धा तास वाट बघतो, नाही तर मग आमची ठाण्याची ट्रिप कॅन्सल. आणि आम्ही परत फिरलेलो आहोत. 2 तास वाट बघितली, ट्रॅफिक काय हलत नाही. काय प्रथा? आणि प्रथा राहत नव्हती गाडीमध्ये, मग आम्ही परत घरी चाललोय. अरे ए. <laughs>
काय काय करायचं काय तुला?
पप्पा, मला हे पाहिजे.
घे ना.
हे पाहिजे बाबू, तुला काय पाहिजे? तुला पण बघ ना खेळणं, हे बघ तुला पण खेळणं बघ. दाखव मी तुझं काय, हे काय आहे?
याच्यात ड्रॉइंग करायची.
चालेल घे एक बाबूला खेळणं घे काहीतरी. ओय ते बघ टिकटॉक तो आहे, हे बघ इथे, हे बघ टिकटॉक तो.
हा, पण माझ्याकडे आहे.
नको ना, आहे ना तुझ्याकडे. बाबूसाठी काय आहे? बाबू गाडी पाहिजे?
हे खेळू शकते ती याच्यात. हे दाखवल्यावरती मस्त खेळ.
नको, ते लागेल तिच्या. काय हवंय तुला सोनू?
तुला आवडतं.
नाही पाहिजे? दे, घे मग, दे तर घे,
पाहिजे का तुला? खेळशील का त्याच्यासोबत?
ती नाही खेळणार तर मी खेळणार.
घे घे तुला घे. ठीक आहे दादा, ठीक आहे. आवडलं तुला? आवडलं का? आवडलं आवडलं.
आवडला आवडला. हा, पाहिजे पाहिजे ग दीदी पाहिजे.
चला ए चला, आता काहीतरी खाऊन घ्या, चलो मग घरी जाऊया.
मैं इधर चला, मैं उधर चला, जाने कहाँ मैं किधर चला, फिसल गया, ये तूने क्या किया.
ये देख किधर चला.
आणि खूप जण म्हणत असेल आज व्हिडिओ का नाही आला, तर बघा व्हिडिओ येईल कसा काय. <laughs> आम्ही आली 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 आलीच ती आली.
हे घे ना. तुला खेळणं काय घेतलंय आम्ही? तुला खेळ.
खेळ ना, खेळ ना, त्याच्यापेक्षा खेळ. कसा आहे होई वडा? कल्याण चांगला आहे ना? गरम गरम वडापाव आणि सरबत, एन्जॉय. आम्ही आणि आता आम्ही आहोत श्री दत्त स्नॅक्समध्ये.
आणि ट्रॅफिक काय आमचा पिच्छा सोडत नाही बघा. पुढे आलो आणि परत ट्रॅफिक लागलेली आहे. बघूया कधी घरी पोचतोय. प्रथाचा आरडाओरडा सुरू झालेला आता. नाश्ता झाला आणि निघालो आम्ही आता घरी जायला, पण परत ट्रॅफिक चालू झाली. आणि आम्ही आलेलो आहोत, आमच्या घरी आलेलो आहोत. ए प्रथा, हाय फॅमिली. आम्ही ठाण्याला जाता जाता परत आलो. काय करणार, ट्रॅफिक. कोई बात नहीं, हम दूसरी जगह पे जाएंगे. ये नहीं हुआ तो क्या हुआ, दुसरा प्लॅन करू आपण. काय प्रथा? तर मंडळी, आम्ही फायनली पालघरला पोचलेलो आहोत. आणि काय ती ट्रॅफिक, काय ती गर्दी. प्रथा तर कंटाळून गेली होती आणि रडलीच असती थोड्या वेळात, कारण 4 ते 5 तास आणखी लागणार होते ठाण्याला पोचायला. मग बेटर की कॅन्सल करणंच बरं होतं. कल्याणी बोली आपण जाऊया, प्रथाचं काय वाटत नाही मला राहील असं.
हा,
आणि आईच्या आवडीची भजी आणले, कांदा भजी. कशी आहे आई?
मस्त आहे.
तुला वाटलेलं का आम्ही परत येऊ?
वाटलेलं नाही, पण मी बरं झालं फोन केला तर ना, म्हणजे तुमचं धरू सरू चाललेलं होतं ना.
भजी खायची आहे तिला, केळं देतेस तू. हा काय हवी भजी खायची आणि केळं देतेस.
मग परत घे, आता परत येऊ का?
ओवीला जायचं होतं ठाण्याला, बिचाऱ्याची इच्छा आज मोडली आपण.
हा, तेच ना, सकाळपासून बिचारी तयारी करून राहिलेली.
आणि छान भजी आहे ना.
आणि मस्त आहे. चटणी छान लागते, चटणी.
हिला ना एकाच जागी आवडत नाही, गाडीमध्ये पण ती एखाद दीड तास बसेल. कशी बसवली असतील आम्हाला माहीत. 2 वाजता निघालेलो आणि आता वाजले 6:30. 6:30 वाजता आम्ही घरी आलो. आई फक्त अर्धा तास पुढे गेलो होतो. 20 किलोमीटरचा रस्ता गाठला आणि ट्रॅफिक लागली.
मग तुम्ही गाडी मागे फिरवली कशी?
फिरवली तशीच ऍडजस्ट केली आणि आणली.
बापरे.
काय करणार,
आणि कुठं गेले तुम्ही?
मस्तांना काही बघा, हे बघ, हे बघ, शॉर्टकट काढला बघ. <laughs> हवी शॉर्टकट बघ तिचा.
20 आले पैसे मधूनच गेले.
ते बघ माती काढते बघ, माती माती शोधते त्याच्यावर. ती बघ आली बाबांना शोधत. जा हातपाय तुझा, कपडे बदल पहिले. छी बाबू, बाबा बाहेरून आल्यात बघ कशी बरोबर बघते बघ बाबाला बघ.
ये बाबू. नको, ये हातपाय धुवून येऊ दे.
जा प्रतीक, आम्ही ठाण्याला जाऊन आलो.
ये.
काय माणूस आहे तू, आता येतोस. ठाण्याला जायचे तिन्ही रस्ते ब्लॉक आहेत ना?
तुम्ही उलटे गेला बरं असतं.
कुठून?
विक्रम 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 पाली.
भिवंडी लागलाच असतं ना, मग भिवंडीलाच जाम आहे.
पूर्ण जाम आहे.
गुड मॉर्निंग मंडळी, आज आहे रविवार आणि काल तुम्ही बघितलं तर आम्ही अर्ध्या रस्त्यातून परत आलो. रात्री खूप धमाल केली पण काही दाखवायला मिळालं नाही. आणि प्रथाची मस्ती तर वाढतच चालली आहे दिवसेंदिवस. तर आता प्रथाने नाश्ता करून प्रथा झोपायला गेल्या, ओवी पण गेल्या तिच्यासोबत. आणि आज दुपारच्या जेवणाला काय बनते ते आपण बघूया. नवलेश आणि रंजिता ठाण्यामध्ये आहेत, काही शूट्स होते आमचे, तर आम्हाला जायला मिळालं नाही, तर म्हटलं तुम्ही करून घ्या.
आई, काय डाळ बनते काय?
हो हो, डाळ ठेवली आहे, डाळ मसूरची आहे.
कसली डाळ आहे?
त्यात शेंग बटाटा घातलाय,
मसूरची डाळ. अच्छा. आणि इथे कच्ची कैरी कापून ठेवली आहे, म्हणजे डाळीमध्ये कैरी आहे बहुतेक.
कैरी टाकायची आहे.
आणि इथे काय बनणार आहे आज?
इथे आज कोबीची मी भजी काढते. भजी पण नाही, वडी वडी. आणि वडी काढून ती तळायची असते.
आणि हे काय बाजूला?
ते सगळं साहित्य आहे ना, हां त्याचंच आहे.
त्याचंच आहे. अच्छा चालेल, मग कर तू, मी माझं काम करतो तिथपर्यंत.
हो चालेल. नमस्कार मंडळी, मी आज बनवणार आहे कोबीची भजी. भजी नाही त्याला म्हणायची, वडी. वडी करून ती तळणार आहे. तर हे बघा, असा मी कोबी कापला आहे आणि अख्खा कोबी होता, पण आम्ही माणसं कमी आहेत त्यामुळे अर्धा कोबी घेणार आहे मी. तर अर्धा घेणार आहे. हे बघा, हा अर्धा असा कापून घेतला आहे. वाटे दोन वाट्या आहे तसं, एवढाच आहे हा बघा. आणि त्याला लागणारं साहित्य सांगते मी. हे बघा, धणे पावडर आहे, ओवा आहे, जिरा आहे, लसूण, आलं आणि मिरची. ह्या मी ह्याचं वाटण करणार आहे, जाडसर असं वाटण करणार आहे. आणि ही कोथिंबीर ती आपल्याला ह्याच्यावर टाकायची आहे. आणि अर्धा कोबी घेतला आहे तो हा असतो, हा बघा. आणि ही बघा मिरची पण वाटून घेतला आहे आणि कोथिंबीर पण त्याच्यावर टाकणार आहे, तेही घेतलं आहे. आता त्याच्यानंतर मी हे चण्याचं पीठ आहे, तांदळाचं पीठ आहे, अर्धी वाटी आहे, तेल घेणार आहे, मीठ घेणार आहे, थोडंसं हिंग घेणार आहे आणि थोडासा मसाला आणि हळद आणि गरम मसाला, बस एवढंच घेणार आहे. आणि तेच घेऊन मी वडी काढणार आहे. तरी कोबी ना मी गावात काय भाजी नसली ना का चिंचकडी आणि ही कोबीची वडी, डाळ आणि कोबीची वडी, आणि पोरं पण आवडीने खायची. तर चला आपण करूया ही गावची कोबीची वडी. तर आधी आपण काय टाकूया, या धणा पावडर आहे, ओवा आहे, जिरं आहे आणि हे मिरची आणि आलं आणि लसूण असं जाडसर करून घ्यायचं. हां, हे बघा, ह्या 2-3 मिरच्या घेतल्यात, म्हणजे एवढंच घेतलेलं आहे. हे बघा, एवढे 5-6 लसूण, 2-4 मिरच्या आणि एवढं असं आलं घेतलेलं आहे, ते कुटून टाकलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे मसाला. मिरची घेतल्या त्यामुळे मसाला थोडाच घ्यायचा, हळद घ्यायची, गरम मसाला घ्यायचा, थोडा हिंग, मीठ आणि ही कोथिंबीर. कोथिंबीर कशाला घ्यायची बरं, ह्याचा कोबीचा वास जरा उघड जसा येतो ना, ह्याला ही मिक्स केली का वास जरा कमी येतो. आता आपल्याला घ्यायचं आहे हे चण्याचं पीठ. आधी हे कालून घ्यायचं आहे, हे सगळं मिक्स झालं पाहिजे ना. ह्याला कसं कोबीला मीठ टाकल्यामुळे पाणी वळते. हे बघा कसं पाणी वळलं, बघितलं ना. आता ह्याच्यातच आपल्याला हे चण्याचं पीठ घ्यायचं आहे आणि तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ थोडं थोडं घ्यायचं, लागलंच तर घेऊया परत. आणि पुन्हा आता हे ह्याच्यात कालवायचं आहे आपल्याला. पण थोडंसं त्याच्यात तेल नाही घेतलं, थोडंसं तेल घेऊया, थोडंसं अगदी नावापुरतं. बघा पाणी न घेता सगळं मळलं आहे ना.
हे बघा, हे आपलं आता मळून झालेलं आहे छानपैकी. थोडंही पाणी घेतलेलं नाही मिळत, असंच मळलेलं आहे. तर आता आपण जरा हात धुते मी आणि ते भांडं घेते. आता ही कढई घेतलं आहे, ह्या कढईत मी पाणी घेतलं आहे. ते आता पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. त्यात लिंबू टाकते, म्हणजे हे कसं सगळं खराब नाही होत ना भांडं, लिंबाने भांडं खराब नाही होत म्हणून. हे याच्यात तापत ठेवू आपण. आपण ही तापत ठेवूया, जरा वेळ झाकण पण ठेवूया, म्हणजे लवकर तापेल. बघा कसं झालं ना, बिना पाणी घेऊन. हा, आता ह्याला हे भांडं आहे, ह्या भांड्याला आपल्याला तेल लावायचं आहे. आपल्या गावच्यासारखं करायचं, तेल छान लावायचं म्हणजे निघायला काही प्रॉब्लेम नाही होत. हे बघा, ह्याला आता आपण आहे का काय पाणी बिणी घेतलेलं नाही ना, कसं झालं आहे बघा छान. आपल्याला जेवढी जाडी पाहिजे तसं आपण करायची. आमची माणसं कमी आहेत ना, म्हणून आम्ही थोडीच केली. अख्खा कोबी कापला असता तरी चालला असता, पण संपणार नाही उगाच नाश करण्यापेक्षा. पातळ केली ना का कुरकुरीत होते मस्त, जाड केली का कडक जशी होते. ही छान लागते हां. आता ही झाली ना का तळली का इतकी छान लागते ना. तर मंडळी आपलं पाणी तापलेलं आहे, हे बघा वाफ आलेली आहे. आता आपल्याला ही कढई हे ठेवायचं आहे, हे बघा वडी केलं आहे ती, हे ठेवायचं आहे आपल्याला. हां, आता हे आपल्याला 15 मिनटं ठेवावं लागेल. 15 मिनटात पुन्हा उघडून बघूया आपण. हवा नाही गेली पाहिजे, व्यवस्थित बसला पाहिजे बघा. आता आपण 15 मिनटं ठेवूया आणि वडी कशी होती त्याची वाट बघूया. 15 मिनटं झालेली आहेत, आता आपण उघडून बघूया. हो, 15 मिनटं झालेत, उघडून बघू आपण. हा बघा, आता झालेली आहे. आता आपल्याला ही उतरायची आहे. गॅस बंद करते. आता आपल्याला उतरायची आहे ती, म्हणजे काढायची त्याच्यातून. 15 मिनटं झालेली आहेत आपली, आता ही झालेली आहे बघा, तुम्हीच बघा. आता आपल्याला 15 मिनटं अशीच थंड करत ठेवायची आहे ती. आणि हे बघा पाणी आपलं आटलेलं आहे, थोडा तरी काही झालं आहे का बघा. लिंबू टाकलं ना का अजिबात खराब नाही होत भांडं, म्हणून लिंबू टाकायचं. तर आता आपल्याला हे 15 मिनटं वाट बघायची आहे, 15 मिनटं असंच राहू दे. तर मंडळी ही आपली वडी कोबीची थंड झाली आता. हे बघा छान थंड झालं आहे. आता आपण कापून घेऊया ती. आधी काढावी लागेल, तेल लावल्यावर निघते पटकन. हे बघा कशी निघते, हे बघा आहे ना, किती छान आहे ना. तर हे बघा, हे तेल आहे ना, तुम्ही सांगतील पाणी पडलं आहे, असं काही नाही, तेल आहे. ही बघा ही आपली वडी आहे. तर आपल्याला आता ही अशी कापून घ्यायची आहे कोबीची वडी. कमी सामानात थोडक्यात आपली होते, पण चवीला एक नंबर.
तर ही बघा मंडळी, आपली वडी आहे की नाही, कच्ची पण खायला छान आहे. आणि आता आपण तळूया ती. चला, आहे ना वडी सुंदर, नाही तुटत नाही, फुटत नाही, काय नाही काय नाही, स्वस्त आणि मस्त. चला आपण तळून घेऊ. एकदा आपण टाकते आणि मग आपण खाऊन बघूया. मंजू इकडे खाऊन चाखून बघ बरं जरा कशी झाली ती.
खूपच छान. छान आहे, छान आहे.
सुगंध कोबीचा खरं का नुसती छान आहे?
हो, नाही नाही, मस्त, एकदम छान.
हा
पहिल्यांदा खाल्ली. हे टाकले ना ओवा, ओव्यामुळे चव वाढले.
काय ओवा खरंच
हो, खाऊन बघा, तुम्ही पण खाऊन बघा,
नाही, मी खाऊन बघते ना, जर तळून झाल्या का मी खाऊन बघते ना.
एकदम छान झाले.
नक्की ना?
हो हो.
झाल्या तेवढ्याच तळल्या, तळायच्या तेवढ्या तळते का झाल्या?
वाटतात तर बऱ्या काही
बऱ्याच आहेत त्या कोबीच्या भाज्या, किती छान लागतात. पहिला खाता खाता दिवस गेले.
नाही, छान लागतात.
मग
बघून तर कोथिंबीर वडीच वाटते, कोबीची वडी. सेम बघा, दिसायला पण कोथिंबीर वडी वाटते आणि खाताना पण असं वाटते कोथिंबीरचीच वडी खातो.
गावात जसं काढायची तशीच आहे ना चव?
गावातल्यासारखी चव आहे आणि कळणार पण नाही तुम्हाला कोबी आहे असं आतमध्ये, कळतच नाही आहे. सुनील इथे एक खाऊन बना.
टेस्ट करतो. कुरकुरीत आहे एकदम.
हां नक्की ना?
छान आहे. कुरकुरीत आहे. पहिला खाणार नव्हतो मी, पण एवढा कुरकुरीत लागतो ना, छान लागतो.
मीठ वगैरे बरोबर आहे, परफेक्ट.
हो, बरोबर आहे.
हा काय सांगतो माहिती आहे मगाशी, काही मी खाणार नाही का तर दाताला लागली नाही पाहिजे. दाताला लागलं ना शाकाहारी, शाकाहारीच ना का नाही खात, भाजी नाही लागली पाहिजे.
हो, भाजी भाजी.
काय नाही खायचं असं समजायचं, त्याच्यामध्ये कोळंबी टाकलाय, <laughs> मच्छीचं आहे. <laughs> छान झालं आई, मस्त.
तर मंडळी, ही माझी कोबीची वडी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यांनी करून बघा आणि गरम गरम या खायला कोबीची वडी.
तर मंडळी आईच्या भाज्या सगळ्या तयार झाल्या आहेत आणि बघा किती छान वाटतात. गावामध्ये अशीच करायची ना, नसला काय का
हो अशीच, आणि आवडीन जेवायला पण होते ना यांनी, गरम गरम छान लागतात.
हो ना. तुझा लेक कुठे गेला? प्रतीक, प्रतीकने खाली का नाही खाईल का वाटते तुला?
नाही खाईल ना कोबी, कोबी पण नाही त्याला आवडत.
तू स्वतः खाऊन बघ ना.
खाते मी, खाते नंतर खाते, गरम गरम आहे ना म्हणून जरा.
स्वतः प्रतीक
ये रे वा,
खाऊन तर बघ, काय पण असतो, खाऊन तर बघ.
मस्त आहे.
कोथिंबीर वडी, कोथिंबीरची वडी आहे कोबी आहे का?
कोबी आहे.
आवडली
मंडळी? आमच्या प्रतीकचा बर्थडे आहे मंगळवारी. आज काय रविवार, उद्याचा दिवस, परवा बर्थडे आहे. काय प्रतीक बर्थडे
पार्टी पार्टी.
वार मंगळवार आहे.
मग काय झालं, शाकाहारी पण पार्टी देऊ शकतो तू. काय सुनील?
हो बरोबर.
पनीरमध्ये पण देऊ शकतो, असं काय नाही आहे का नॉनव्हेजच पाहिजे पार्टीला.
त्याने मला आल्याला विचारलं, दादा मंगळवार सांगते वाढतोय, त्याने विचारलं मला.
हो तू बोला.
हो.
हो. <laughs> चला जेवून घेऊया आता. हा पण सुनील, तू पण जेवून घे, तू पण जेवून घे, तू पण जेवून घे.
हो हो.
चला.